गुरुकृपा ही आहे हो थोर, सहजची कैसी मिळे कुणा. गुरुकृपा ही आहे हो थोर, सहजची कैसी मिळे कुणा. तनमन अर्पिता Shri Guru चरणी, तनमन अर्पिता Shri Guru चरणी, कृपावंत गुरु होती सदा. गुरुकृपा ही आहे थोर. गुरुकृपा कशी आहे की गुरुकृपा थोर आहे, पण ही सहज मिळणारी गोष्ट आहे का? अशक्य तरी आहे का? अशक्यही नाही. मिळणार नाही का? मिळेल, पण ती मिळण्याकरता आपल्याला जो काही प्रयत्न करावा लागतो तो प्रयत्न मात्र आपण केला पाहिजे. तो जर प्रयत्न नाही केला आपण तर मात्र आपण गुरुकृपेपासून खूप लांब राहू शकतो, ती काही आपल्याला मिळू शकत नाही. कृपा लाभण्या गुरुदेवांची, सेवा कराहो घेऊन नाम. कृपा लाभण्या गुरुदेवांची, सेवा कराहो घेऊन नाम. करता सेवा नको बढाई, करता सेवा नको बढाई, विसरून जावे आपले नाव. गुरुसेवा ज्यावेळेला आपण सेवा करत असतो, सेवा करताना एक साधी गोष्ट ही वरकरणी दिसायला खूप साधी वाटते. आणि मी सांगतो ना की हा विषय खरं तर आजच्या गडबडीत बोलण्याचा नाहीच आहे. आजच्या गडबडीमध्ये हा विषय बोलण्याचाही नाहीये, पण ऐकण्याचाही नाहीये. मग तुम्ही असं म्हणाल की मग आज याच विषयावर का बोलायला लागले? तर मला आज मनापासून असं वाटलं की अनादी कालापासून अनंत कालापर्यंत आपण भगवान दत्तात्रयांच्या जन्माचं आख्यान आपण ऐकतो, नुसतं ऐकत नाही तर जवळपास सगळ्यांना पाठ झालं. ते आपण ऐकतोच, आपल्याला पाठ आहे. पण नेमका आपल्या आयुष्यात, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी हा प्रकाश पडला पाहिजे की ज्या प्रकाशातनं आपल्याला आपल्या सद्गुरूंचं दर्शन झालं पाहिजे. की हा जो ज्ञानाचा प्रकाश आहे, या साध्या गोष्टी आहेत, पण आपण बारकाईने तिथपर्यंत जात नाहीत, आपण विचार करत नाही.
मग काय होतं की गुरुसेवा करताना पटकीने कोणतरी येतं, मी हे केलं बरं का, मी हे केलं बरं का, पण एखादं बिघडलं, मी नाही केलं हे त्याने केलं बरं का, मी नाही केलं हे त्याने केलं बरं का, तो मध्ये मध्ये आला, त्याच्यामुळं असं झालं. त्याच्यामुळं आपण फक्त गुरुसेवा करावी. बढाया मारण्याकरता आपल्याला बाहेर खूप जागा आहे. आपण खूप ठिकाणी पाहिजे तेवढ्या बढाया मारू शकतो, पाहिजे ते करू शकतो, पण गुरुसेवा करताना आपण हे पथ्य आयुष्यभर पाळलं पाहिजे, एवढं लक्षात आपण केलं पाहिजे. गुरुकृपा ही लाभण्यास बहु, कधी न करावी बरोबरी. गुरुकृपा लाभण्यास बहु, गुरुकृपा ही लाभण्यास बहु, कधी न करावी बरोबरी. गुरुनामाची घेऊन रास, गुरुनामाची घेऊन रास, धन्य होऊया क्षणोक्षणी. काय असतं, ज्या वेळेला काही बरोबरीचे असतात आणि बरोबरीचे असल्यानंतर स्वाभाविकपणे काय होतं की आता हाताची पाची बोटही सारखी नसतात, की एक लहान असतं एक मोठं असतं, किंवा आपण शाळेत जातो, एखादा मित्र असतो आपला, चांगला असतो स्वभावाने, पण तो थोडासा हुशार असतो. एखादा मित्र असा असतो की जो स्वभावाने खूप चांगला आहे, पण त्याच्या अभ्यासात बुद्धी चालत. मग स्वाभाविकपणे काय होतं की तिथं थोडंसं हुशार विद्यार्थ्याकडं थोडंसं लक्ष दिलं जातं अधिक शाळेत. मग तिथं काय होतं की त्या ज्याला बुद्धी कमी आहे असा काय करतो विचार की नाही बाबा सरांचं लक्ष त्याच्यावरच जास्त आहे, माझ्यावर नाही. मग त्याची बरोबरी करण्याकरता काय करायचं, किंवा त्याची बरोबरी बरोबरी ही आयुष्यात कधीच करायची नसते कुणाची. आपली जी जागा आहे, आपली जागा आपण आपली कायम सांभाळली पाहिजे. आणि आपण फक्त नाम हे सतत घेत राहिलं तर आपली प्रगती उन्नती ही सद्गुरूंच्या हातात असते, ते बरोबर आपल्याला पुढं पुढं लोटत राहतं. की एखाद्याला एखादी गोष्ट जमती पण मला ती जमत नाही किंवा त्याला येते मला येत नाही, हा विचार करायचा नसतो. आपल्या क्षमतेनुसार जे जे आपल्याला करणं शक्य आहे त्या त्या गोष्टी आपण केल्याच पाहिजेत आणि त्या करत राहिलं तर बाकीचा विचार आपल्याला करायची गरज नाही. गुरुकृपा ही लाभण्यास भाऊ प्रयत्न करती सारे पहा. गुरुकृपा ही लाभण्यास भाऊ प्रयत्न करती सारे पहा. भक्ती वाचून करता कर्म, भक्ती वाचून करता कर्म, प्रयत्न निष्फळ होती पहा. की सगळं करतात पण भक्ती जर नसेल तर काहीच अर्थ राहत नाही. फक्त मला यायचंय, मला बाबांनी बोलवलंय आणि मी बाबांना म्हणलो की ठीक आहे मी दहा तारखेला येतो, पण माझा नऊ तारखेला साखरपुडा झाला, दहा तारखेला बाकीची कामं झाली, हे झाली ते झाले, सगळं झालं. या ज्या गोष्टी आहेत या चालत राहतात आणि या गोष्टी सगळ्या आपण बॅलन्स करायला शिकलं पाहिजे की नेमकं आपल्याला कधी काय करायचं कधी काय करायचं नाही. अनन्य भावे शरण जाऊनी, अनन्य भावे शरण जाऊनी, गुरुचरण हे ध्यानी धरा, गुरुवचनावर ठेवून भाव, भवसागर हा पार करा. की दोन गोष्टी आहेत की ही प्रायमरी गोष्ट आहे की अनन्य भावे शरण जाऊन, की शरण जावं पण कसं जावं, अनन्य भावे, अनन्य भावे शरण जाऊनी, गुरुचरण हे ध्यानी धरा, गुरुवचनावर ठेवून भाव, भवसागर हा पार करा. देतो भक्ता हवे हवे ते, जाणून मनीचा भाव सारा. देतो भक्ता हवे हवे ते, जाणून मनीचा भाव सारा.
धनासी समजे कचऱ्या समजो, धनासी समजे कचऱ्या समजो, जगी धन्य तो गुरु भला. काय असतं की पैसा अडका या गोष्टी या नंतर येतात. सगळ्यात सुरुवातीला जो असतो तो आपल्या मनातला भाव हा श्रेष्ठ पाहिजे आणि आपण सेवारत असलं पाहिजे.